अण्णा बनसोडे यांची विधानसभा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. दरम्यान यानंतर अभिनंदन प्रस्तावावेळी बोलताना Ajit Pawar आंनी अण्णा बनसोडेंना दिलेल्या उमेदवारीचा किस्सा सांगितला. दादांनी त्यांनी सांगितलेल्या किस्स्यानंतर जयंत पाटलांनी चांगलीच कोंडी झाल्याचं दिसलं. दादांनी नेमकं काय सांगितलेलं आहे पाहूयात.
त्याला म्हणलं हे हा एबी फॉर्म आणि उद्या 11ला पहिला जा आणि एबी फॉर्म भरून राष्ट्रवादीचं तिकीट म्हणून तू भरून टाक.
दादांनी अतिशय खुलेपणाने आमच्यातून तिकडे गेल्यामुळं त्यांनी मोकळेपणानं अण्णा बनसोडेंना कसं तिकीट मिळाले हे सांगितलं.
राष्ट्रवादीचे आमदार अण्णा बनसोडेंची विधानसभा उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. बनसोडेंची निवड झाल्यानंतर Ajit Pawar आंनी अण्णा बनसोडेंचं कौतुकही केलं. दरम्यान यानंतर अण्णा बनसोडेंना दिलेल्या उमेदवारीचा किस्सा सांगत दादांनी अनेक गुपितं उघड केली आहेत. दादांच्या या व्यूहरचनेमुळे सुलक्षणा शिलवंत यांची विधानसभेची संधी हुकल्याचं या किस्स्यामधून समोर आलंय. दादांनी सांगितलेल्या या किस्स्यानंतर जयंत पाटलांनी देखील दादांना टोला लगावलाय.
अण्णाला उमेदवारी नाकारली. त्या शिलवंत का कोणाला तरी उमेदवार, सुलक्षणा शिलवंत, त्यांना उमेदवारी दिली. मी गप्प बसलो. प्रांताध्यक्ष जयंतराव होते. जयंतराव म्हणलं अण्णाला कशाला कापलं, त्याला द्या राव. ते म्हणले दादा सगळेच काही माझ्या संमतीनं होत नाही. बरं म्हणलं हरकत नाही. त्याच्यानंतर एबी फॉर्म, माझा मतदारसंघ मोठा असल्यामुळं जिल्हा, मी पक्षाचा एक कार्यकर्ता होतो, परंतु जयंतरावांनी मला एबी फॉर्म 1-2 जास्त दिले. अध्यक्ष महोदय, मी रात्री 12ला निघालो. अण्णाला एक्सप्रेस हायवे संपतो ना तिथं 2 वाजता बोलवलं आणि त्याला म्हणलं हे हा एबी फॉर्म आणि उद्या 11ला पहिला जा आणि एबी फॉर्म भरून राष्ट्रवादीचं तिकीट म्हणून तू भरून टाक. अण्णा म्हणलं असं, अहो ते जाहीर तर शिलवंतला झालं, तुला काय करायचं बाकीचा, तो फॉर्म भर. फॉर्म भरायला लावला. तो 2 वाजता का 2:30 वाजता माझी वाट बघत होता तिथं. मी गुपचूप त्याच्याकडे फॉर्म दिला. जयंतरावला म्हणलं जयंतराव जरा वेगळं केलंय, फक्त तुमची संमती द्या. काय केलं असेल तर ते आई संमती, पण माझं नाव सांगू नका. बरं नाही म्हणलं सांगत. त्याच्यामध्ये त्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय त्याला उमेदवारी दिली. ती सुलक्षणा गेली 11:15ला. ते म्हणले राष्ट्रवादीचा फॉर्म आला, तुझा कसा राष्ट्रवादीचा फॉर्म? तिचा फॉर्म नाही काही नाही. आणि अण्णा त्या निवडणुकीत 17,000 मतांनी त्या ठिकाणी निवडून आला.
आता एकत्रित आतनं बसल्यानंतर तिकीट ठरवताना कोणी काय ठरवलं हे बाहेर सांगायचं नसतं, असा रीतिरिवाज आहे.
माझा दोष असा आहे की कुणाला तिकीट द्यायला मी कारणीभूत होतो आणि का दिलं हे मी कधी कुठल्या व्यक्तीला सांगितलं नाही. कारण पक्षात एकोपा राहावा, पक्ष एकमताने चालावा आणि कुणालाही काहीही कळू नये पण त्याला रिझल्ट मिळावा असा प्रयत्न करणं आवश्यक आहे. पण दादांनी अतिशय खुलेपणाने आमच्यातून तिकडे गेल्यामुळं त्यांनी मोकळेपणानं अण्णा बनसोडेंना कसं तिकीट मिळाले हे सांगितलं. पण वस्तुस्थिती अशी आहे की दादांनी आणि मी मिळूनच त्या मतदारसंघात दुसरं नाव मुंबईत ठरवलं. त्यानंतर दादा गेले पुण्याला. पुण्याला काही लोकांनी दादांना घेराव घातला टोल नाक्यावरच, आणि मग टोल नाक्यावर घेराव घालून ते म्हटले हे तिकीट बदला आणि अण्णांना द्या. आणि मग दादांनी मला फोन केला, जयंतराव असं असं करायचंय, काय करायचं? मी म्हटलं तुमचा जिल्हा आहे, तुम्ही निर्णय घ्या. आणि मग दादा म्हटले मग मला एक एबी फॉर्म लागेल. मी म्हटलं एबी फॉर्म ऑलरेडी पुण्यात आहे, आणि तो एबी फॉर्म अण्णा बनसोडेंना दिला. ज्यांना तिकीट मिळालेलं त्यांना मी कळवलं तुम्ही एबी फॉर्म भरा, एबी फॉर्म जरी दिलेला असला तरी तुम्ही काही अर्ज भरू नका.
अण्णा बनसोडेंवर बोलताना अजित पवारांनी सूचक वक्तव्य देखील केलं. माझं ऐकलं तर किती भलं होतं बघा. विश्वजित कदम आणि अमित देशमुखांना उद्देशून अजित पवारांनी हे वक्तव्य केलं. दरम्यान दादांच्या वक्तव्यानंतर विधानसभेत एकच हशा पिकला.
मला सभागृहाला सांगायचं, विशेषतः राष्ट्रवादीच्यांना, तुमच्या मागच्या बसले त्यांना, की त्यावेळेस अण्णांनी माझं ऐकलं, राष्ट्रवादीचा एबी फॉर्म भरला म्हणून त्या ठिकाणी बरं झालं. त्यावेळेस आमदारांना आज विधानसभेचा अध्यक्ष तो होतोय. राजकारणात माझं ऐकलं तर कुणाचं किती भलं होतं ते बघा. ते आता बऱ्याच जणांच्या लक्षात आलं असेल. सन्माननीय विश्वजीत, सन्माननीय अमितजी, आपण नेहमी चर्चा करतो.
Ajit Pawar त्यांच्या रोखठोक वक्तव्यासाठी ओळखले जातात. आजही त्यांनी विधानसभेत पक्षांतर्गत गुपितं अगदी मनमोकळेपणाने सर्वांसमोर उघडी केली. दरम्यान त्यांनी केलेल्या विधानानंतर जयंत पाटलांची चांगलीच कोंडी झाल्याचं दिसलं आणि ते जयंत पाटलांनी अजित पवारांच्या भाषणानंतर बोलूनही दाखवलं. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.